तर तुम्ही सध्या पाहत असाल तर मी गांधी पुलावर प्रॉपर सध्या रात्रीचे टाइम सांगतो तुम्हाला किती वाजले तर टाइम झाला सध्या अकरा वाजून चौतीस मिनिटं. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. अचलपुरातल्या काही ठिकाणचे आज गणपती उठणार होते, त्यात काहीतरी कुचूर मुचूर झालं म्हणते. इतका टाइम झाला, गांधी पूल एकदम शांत आहे. गांधी पूल जर म्हटलं तर परतवाड्यातला अचलपुरातला गांधी पूल जर म्हटलं तर एकदम एकदम वर्दळ असते. पण सध्या घडीला या ठिकाणी फक्त पोलीस प्रशासन आणि पत्रकार बंधू जर सोडले तर या ठिकाणी काही दिसत नाही. अं, इकडच्या बाजून तुम्ही पाहत असाल तर नायब तहसीलदार मळसने साहेबही अं, या ठिकाणी आहेत. इकडच्या बाजून अं, स्थानिक सरमसपुरा पोलीस स्टेशनचे अं, ठाणेदार अं, साहेबही या ठिकाणी आहेत. नेमकं मॅटर काय आहे आपण हे मॅटर समजून घेऊ, पण तत्पूर्वी अचलपुरात काहीतरी झालं कायची फक्त बोंबच आहे हे बातमी अजून क्लिअर नसली तरी अचलपुरातलं वातावरण की पोझिशन टाईट आहे. अं, सध्या ॲडिशनल स्टाफ आहे जो आपण जर डीबी स्क्वॉड जर पाहत असाल त्याचे कर्मचारी या ठिकाणी तुम्हाला या स्थितीत सध्या दिसून आले आणि पोलीस प्रशासनाची गडबड हे सध्या वर्दळ मोठ्या प्रमाणात दिसून राहिली आहे. आणि मला सध्या गुप्त माहिती अशी भेटली की एस पी ऑफिस मधल्या कर्मचाऱ्यांसोबत बोलणं झालं की ॲडिशनल स्टाफ अचलपूरच्या दिशेने येत आहे, म्हणजे अचलपुरात काहीतरी झालं. तर सध्या मी सरमसपुरा पोलीस स्टेशनात आलाय. या ठिकाणी लय मोठा जो जमाव आहे, आल्याच्यानं वातावरण इतकं पोझिशन आहे ना, हे मोठी टाईट झालेली आहे. याचं सर्वांचं असं म्हणणं आहे की गणपतीवर तुफान दगडफेक झाली आहे आणि त्यात काही जण जखमी असल्याची प्राथमिक माहिती आहे. हे पहा सध्या दृश्य सरमसपुरा पोलीस स्टेशनचं आहे. सध्या सरमसपुरा पोलीस स्टेशनवर लय मोठ्या प्रमाणात जमाव आला असून पोलिसांसोबत त्याचं सध्या बोलणं चालू आहे. या ठिकाणी अतिरिक्त कुमते आलेली आहे.
आपला उद्या महत्वाचा दिवस आहे, गणपती विसर्जन आहे. ज्यांना आपल्या गावात तेढ निर्माण करायची त्यांना जिंकू देऊ नका. प्लीज ऐकून घ्या माझं भाऊ, ऐकून घ्या माझं. ज्यांना आपलं गाव मोडायचं त्यांना जिंकू देऊ नका. थांबा थोडं प्लीज. मी एफ I R घेतो, आरोपी अटक करतो. उद्या महत्वाचा दिवस आहे, व्यवस्थित आपलं विसर्जन पार पाडू आणि आपली काय एकता आहे सगळ्यांची ते दाखवून देऊ. प्लीज घरी जा, यांना तक्रार द्यायची, मी ताबडतोब देऊ आणि सगळी कारवाई पूर्ण करतो.
काहीच होत नाही, काहीच होत नाही, काहीच होत नाही रे. उद्या मोहरम आहे ना.
उद्या तुमच्या पुढे येतो.
काहीच होत नाही, काहीच होत नाही, बस, बस, काहीच होत नाही. डायलॉग बाजी आहे पण.
या ठिकाणी सध्या पोलीस अधिकारी या ठिकाणी सरमसपुरा पोलीस स्टेशन मध्ये आलेल्या कर जे लोक आहेत त्याच्यासोबत कम्युनिकेशन करायचा प्रयत्न करत आहेत, पण सध्या लोक म्हणजे जरा मला गरम दिसून आले. याशिवाय तुम्ही जर पाहत असाल, ज्या पद्धतीनं मी वृत्तांकन करत आहे त्याच पद्धतीनं पोलीस कर्मचारी उपस्थित लोकांचं या ठिकाणी फुटेज घेतल्या जात आहे. आता जे नेमकी अचलपूर अचलपुरात जे सिच्युएशन निर्माण झाली, हे सिच्युएशन कोण्या पद्धतीची आहे, कारण अतिरिक्त कुमत अचलपूरच्या दिशेनं रवाना झाली अशी गुप्त माहिती सुद्धा मला प्राप्त होऊन राहिली. तर आता याच्यावर सध्या या ठिकाणी काय हे होते हे आपण पाहू. सध्या या ठिकाणचं वातावरण पोझिशन टाईट आहे.
और किसको लगे? चंडीगढ़ कितनी गोटे की?